आजची आपली रेसिपी आहे आषाढी एकादशी स्पेशल असा अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये होणारा शिरा. खूप सुंदर अशी रेसिपी दाखवते मी तुम्हाला आज आणि अगदी झटपट मऊ लुसलुशीत असा छान तोंडात वितळणारा शिरा कसा बनवायचा तो आज आपण बघणार आहोत. चला तर त्यासाठी मी इथे बघा ह्या वाटीने मोजून घेतला आहे, 1.5 वाटी रवा घेतला आहे. रवा जो आहे तो जाड घेतला आहे, बारीक एकदम बारीक रवा असतो तो नाही घेतला आहे. जाड रवा कशासाठी तर तो छान फुलतो म्हणून जाड रवा घ्यायचा आणि चांगला कोरडा मी आधी भाजून घेत आहे. रवा मंद गॅसवर भाजून घेत आहे, तोपर्यंत इथे मी दुधामध्ये केशरसुद्धा भिजवून घेत आहे. 7 ते 8 केशरच्या काड्या दुधामध्ये आपण टाकून ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे जर केशर नसेल तर नाही वापरलं तरी देखील चालेल. मंद गॅसवरती रवा आधी थोडासा भाजून घ्यायचा, त्यानंतर तुपावरती पुन्हा एक 2 ते 3 मिनटं छान असा भाजून घ्यायचा आहे. तिखट उपमा किंवा गोड शिरा करताना रवा जो आहे तुम्ही जितका चांगला भाजाल तितका छान असा शिरा किंवा उपमा छान असा फुलतो आणि छान मऊ लुसलुशीत बनतो. चला तर आता आपण तुपावरती भाजून घेतला आहे रवा. आता त्याच कढईमध्ये बाजूला थोडासा रवा सरकवून त्यामध्येच आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्ससाठी सुद्धा थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर आपण रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. ह्याच्यासाठी जर तुम्ही वेगळ्या पॅनमध्ये भाजून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. चला तर आता आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत गरम पाणी. इथे शिरा किंवा उपमा करताना गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे रवा जो आहे तो छान फुलतो आणि गुठळ्या होत नाही. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता मी पाणी टाकल्यानंतर अजिबात गुठळ्या झाल्या नाही आहेत आणि छान असा रवा जो आहे तो छान एकजीव झाला आहे. आता सर्व रवा एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे रवा चांगला फुलतो. आता आपण ह्यावरूनच जे आपण केशरचं दूध बनवून घेतलेलं ते टाकून घ्यायचं आहे. आपण इकडे 1.5 वाटी रवा घेतला आहे तर आपल्याला त्याप्रमाणे 3 पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपण इकडे 4 ते 4.5 वाटी पाणी घेणार आहोत. आणि हे बघा आता आपला रवा छान असा फुलला आहे. आपण आधी साखर न टाकले, साखर टाकल्यानंतर अजून आपला रवा फुलेल. तर सर्व छान एकजीव करून ह्यावरती आपण आता वाफ काढून घेऊया. शिरा बनवत असताना गॅस जो आहे तो एकदम लो ठेवायचा, म्हणजे छान असा आपला शिरा फुलतो. हे बघा मी एक वाफ काढून घेतली आहे. खूप छान असा आपला हा रवा फुलला आहे आणि केशरचा रंगसुद्धा छान हळूहळू सुटत आहे. आता आपण ह्यावरून साखर टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. मी इकडे 1 ते 1.5 वाटी साखरेचा वापर करत आहे. जेवढा आपण रवा घेतला आहे तेवढीच साखर घ्यायची आहे. तुम्हाला जर गोड कमी खायला आवडत असेल तुम्ही साखर कमी करू शकता किंवा इथे तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. मी जिथे पाण्याचा वापर केला आहे तिथे तुम्ही पूर्णपणे दुधाचा वापरसुद्धा करू शकता. दुधामध्ये पण शिरा खूप छान बनतो. आता पुन्हा आपण साखर टाकल्यानंतर वाफ ठेवून घ्यायची आहे आणि साखर पूर्ण वितळून द्यायची आहे. हे बघा साखर वितळल्यानंतर छान लुसलुशीत असा आपला हा शिरा बनवून तयार होतो. खूप सुंदर असा दिसतो आणि पटकन बनतो. साखर पूर्णपणे वितळल्यानंतर छान एकजीव करून घ्यायचा आहे आणि वरून वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेलची पावडर टाकून घेऊ शकता, नसेल आवडत जायफळ पावडर टाकली तरी देखील चालेल. आणि पुन्हा छान एकजीव करून आपण ह्याला पुन्हा एक स्टीम द्यायची आहे.
आणि वेलची पावडर टाकल्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि वाफेवरती अगदी 10 मिनटं शिरा असाच ठेवून द्यायचा आहे. म्हणजे वेलची पावडरचा जो छान असा फ्लेवर आहे तो शिऱ्यामध्ये उतरतो आणि सुंदर असा शिरा बनवून तयार होतो. चला तर 10 मिनटं आपण झाकून ठेवूया. आपण हा शिरा जो आहे तो प्रसादासाठी बनवत आहोत, म्हणून 10 मिनिटानंतर शिरा उघडल्यानंतर तुम्ही खूप सुंदर असा ह्याचा अरोमा येतो. ह्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत तुळशीपत्र. आपण नैवेद्य दाखवणार आहोत म्हणून तुळशीपत्र टाकून घेतले आहे. तुळशीपत्राने आपला जो Prasad आहे तो परिपूर्ण असा बनतो. चला तर लुसलुशीत आणि चविष्ट असा हा आपला Prasad बनवून तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची आपली रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. याआधीसुद्धा मी प्रसादाच्या शिऱ्याच्या बऱ्याच साऱ्या रेसिपी शेअर केल्या आहेत. गुळाचा शिरा कसा करायचा त्याची रेसिपी शेअर केली आहे, तीसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि अशाच रेसिपींसाठी चॅनलला नक्की subscribe करा.
चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.